डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जन्मदिनानिमित्ताने खालापूरमध्ये स्वच्छता अभियान, हजारो श्री सदस्य सहभागी. तीर्थरूप डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडाच्या वतीने राबविले अभियान. आपल्या निरूपणातून अनेकांचे संसार सुस्थितीत आणणारे तसेच सेवाभावी कार्यातून समाजाची सेवा कशी करता येईल हे कृतीतून दाखविणारे तीर्थरूप डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जन्मदिनानिमित्ताने डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या वतीने डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी आणि डॉक्टर सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली खालापूर तालुक्यात श्री सदस्यांच्या माध्यमातून स्वच्छता अभियान राबविण्यात आले. शाळा, ग्रामपंचायत कार्यालय, दवाखाने, तहसील कार्यालय, पोलीस ठाणे, शासकीय वैद्यकीय उपकेंद्र यांसारख्या अनेक शासकीय कार्यालयाच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ केला. ओला आणि सुक्या कचऱ्याचे विलगीकरण करीत योग्य प्रकारे विल्हेवाट लावीत स्वच्छता करण्यात आली. हजारोच्या संख्येने आलेल्या स्त्री सदस्यांनी स्वच्छता करण्यासाठी लागणारे स्वतः साहित्य आणीत परिसराचा कायापालट केला. अनेक टन कचरा साफ करून रोगराईपासून दूर नागरिकांना ठेवण्याचे कार्य आज झाल्याचे अनेकजण बोलत होते. तर कोणत्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता हे श्री सदस्य स्वच्छता करीत असताना शासकीय कार्यालयाच्या परिसराला यात्रेचे स्वरूप आले होते. यावेळी अनेक ग्रामपंचायतीच्या सरपंचाने तीर्थरूप डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडाचे आभार मानले.
डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा अलिबाग व आदरणीय आप्पासाहेब धर्माधिकारी सचिनदादा यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रुप ग्रामपंचायत होनाड हद्दीतील ग्रामपंचायत कार्यालय, आरोग्य केंद्र, जिल्हा परिषद रायगड जिल्हा परिषद तिन्ही गावातील शाळा यांची स्वच्छता केल्याबद्दल मी सरपंच श्री प्रकाश विठ्ठल पाटील व ग्रामपंचायतीच्या वतीने सर्व श्री सदस्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो की अतिशय चांगलं काम या ठिकाणी, स्वच्छतासारखे चांगले काम या ठिकाणी केलं, त्याबद्दल त्यांचा आभार आणि त्यांना धन्यवाद देतो.